मागील एक 2-3 दिवसापासून बार्शी तालुक्यामध्ये सध्या पाऊस पडत आहे. त्यामध्ये बार्शी तालुक्यामध्ये आपल्या खरीप हंगामाची जर पेरणी पाहिली तर सोयाबीन पिकाची 89,000 हेक्टरवर पेरणी झाली, उडीद पिकाची 7,300 आणि तूर पिकाची 4,100 आणि उडीद मूग पीक एक 400. पाऊस जर आपल्याकडे जूनपासून पाहिला तर जवळपास 200-250% पर्यंत पाऊस झालेला आहे. आणि प्रामुख्याने त्याच्यामध्ये मूग आहे, उडीद आहे, या दोन पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांनी उडीद काढून टाकलेला आहे, ती सध्या जसं शेतामध्ये काढून टाकलेलं आहे त्या स्थितीमध्ये भिजलेला आहे. त्याच्यामध्ये उडीद मुगाच्या शेंगा तोडायला आलेत, परंतु ते देखील आता हे होत आहे, त्यात शेंगा तडकत आहेत. त्यानंतर कांदा पीक देखील आपल्याकडे कांदा पिकाचं देखील सध्या पुनर्लागण केलेली कांदा आहे किंवा ज्यांनी पेरणी केला तो कांदा आहे एक महिनाभराचा, तर ह्याच्यामध्ये देखील पाणी असल्यामुळे त्याचं नुकसान होत आहे. आणि सोयाबीन पिकाच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी असेल त्याचं देखील नुकसान आहे. तर ह्या चार महसूलमधल्या शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत PMFBY, तर ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने तक्रार नोंदवता येते. त्यांना तीन पद्धतीने त्यांची तक्रार नोंदवता येते. तर यामध्ये पहिला पर्याय जो आहे तो टोल फ्री क्रमांक आहे विमा कंपनीचा. तर ह्या टोल फ्री क्रमांक म्हणजे कोणता आहे तर तो भरून द्या. परंतु हे भर